नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अंकुश हुवाळे, शिवसेना तालुका प्रमुख जत. आज आपल्या जत तालुक्यामध्ये, विशेष करून पूर्व भागामध्ये गेले 2-3 दिवस सतत पावसाचं प्रमाण वाढलं असल्याने या विभागातील शेतकरी वर्गामध्ये सध्या नाराजी पसरलेली आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे पावसामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे. यामध्ये तूर, उडीद, द्राक्ष, डाळिंब अशा वेगवेगळ्या प्रकारची ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झाल्यामुळं शेतकरी वर्गामध्ये सध्या नाराजी तयार झालेली आहे. आज ह्या शेतकरी वर्गाला दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून ज्या शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे त्यांच्या शेतीच्या बांधावरती जाऊन त्या ठिकाणी पंचनामा होणं हे गरजेचं आहे. कारण या शेतकऱ्यांना पुढील काळामध्ये थोडंसं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अर्थसहाय्य जर मिळाले तर या शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. याकरिता जत तहसील कार्यालयातील व संख तहसील कार्यालयातील मंडल अधिकाऱ्यांनी, या विभागातील कृषी अधिकाऱ्यांनी या सर्व शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पंचनामे करून शासनाकडे जे नुकसानाची मागणी करायची आहे ती रीतसर पद्धतीने मागणी करायला पाहिजे, अशा पद्धतीची मी शासनाकडे एक मागणी करत आहे. आणि गेले 2-3 दिवसापूर्वी करजगी ते बोरगी या ओढ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत होतं. हे पाणी वाहत असताना एक वयोवृद्ध नागरिक त्या पाण्यापासून बाहेर येण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत होता, पण पाण्याचा ओढ जास्त असल्याने त्या प्रवाहामध्ये तो मयत त्या पाण्यावाटे वाहून गेला आणि दुर्दैवी त्याचा अंत झाला. आणि त्या कुटुंबाला देखील शासनाच्या वतीनं अर्थसहाय्य मिळावे अशी मागणी आपण याद्वारे करत आहोत. या विभागातील जे शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत यासाठी आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथसाहेब शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे आमचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांना या घटनेची पूर्ण माहिती देऊन निश्चित या पुढच्या काळामध्ये जत व जत पूर्व भागातील शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे याकरता कारवाई करून त्यांना अर्थसहाय्य मिळण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन करून त्यांच्याकडे पाठपुरावा करून मागणी करणार आहोत. जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.